प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, parmatma_ek. नमस्कार जी. भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर अंतर्गत आज मौजा नाका डोंगरी आष्टी या ठिकाणी मानव धर्माच्या भव्य सेवक संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या निमित्तानं भगवत गुणाची चर्चा बैठक या ठिकाणी सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंतांना माझा प्रणाम. मानव धर्माचे प्रणेते आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. बाबांना प्रत्येक कार्यात वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या, आम्हा सर्वांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्वांच्या मातोश्री आई वाराणसी डोंगरीकर उपस्थित आहेत. आईंना माझा प्रणाम. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय Rajujimadanakar साहेब, साहेबांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सहसचिव सन्माननीय मोरेश्वरजी गबले साहेब, साहेबांना माझा नमस्कार. या मंचावर प्रामुख्याने उपस्थित मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय मनोहररावजी देशमुख साहेब, मंडळाचे कोषाध्यक्ष आदरणीय प्रवीणजी उराळे साहेब, मंडळाचे संचालक आदरणीय संजयजी महाकाळकर साहेब, सर्वांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे ज्यांनी महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रतिमेचं स्वागत केलं व आताच आपल्याला खूप मोलाचं असं मार्गदर्शन केलेलं आहे, असे पावनभूमी भंडारबोडी येथील कार्याध्यक्ष सन्माननीय व मार्गदर्शक सन्माननीय दिलीपजी कोलते साहेब यांनाही माझा नमस्कार. आणि मंचावर प्रामुख्याने उपस्थित या गावातील सरपंच महोदय, सर्व त्यांचे सहकारी, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सर्व त्यांचे सहकारी आणि मंडळांतर्गत सर्व शाखेचे पदाधिकारी, सर्व मंडळांतर्गत मार्गदर्शक मंडळी, आदरणीय मंच, सर्वांना माझा नमस्कार. आणि या भगवत कार्यामध्ये उपस्थित सर्व सेवक सेविका, बालसेवक बालसेविका, सर्वांना माझा नमस्कार.
थोडा फेस केलं.
कारण मराठी समजते सर्वांना माहित आहे. आपला लाईन साहेब हा भंडारा जिल्ह्यामधीलच कार्यक्रम आहे आणि तुमसर तालुकाच आहे, त्याच्यामुळे मला वाटतं मराठी सर्वांना समजते आणि बॉर्डर पण आहे, सर्वांना समजते. तर आजची बैठक ही बाबांनी दिलेले तत्वशब्द नियम व सेवकांना आलेले अनुभव या विषयावर आधारित आहे. आणि या ठिकाणी आतापर्यंत सर्वांनी आपापले विचार एकदम सुंदर तऱ्हेनं या ठिकाणी मांडलेले आहेत की आपल्याला कशाची गरज आहे. तर या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सन्माननीय राऊत साहेब, इथले मार्गदर्शक, यांनी या प्रास्ताविकतेमधून हा कार्यक्रम का बरं घेण्यात आलेला आहे हे सविस्तर त्यांनी सांगितलेलं आहे. आज या दुःखी कष्टी मानवाला जागवण्यासाठी अनेक संत महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. प्रत्येकाने आपापल्या परीने या दुःखी कष्टी मानवाला जागवण्याचे कार्य केलं, परंतु मानव हा नाही जागला आणि म्हणून त्या परमेश्वरालाही कुठेतरी चिंता होती आणि त्या परमेश्वराने एक मानवाच्या रूपामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना या पृथ्वीतलावर पाठवलं या दुःखी कष्टी मानवाला जागवण्यासाठी नव्हे तर आम्हाला जागवण्यासाठी म्हणायला काही हरकत नाही. आम्ही या मार्गावर येण्याच्या आधी किती दुःखी होतो, किती कष्टी होतो, आमची परिस्थिती कशी होती हे सर्वांना माहीत आहे, वेगळं सांगायची काही गरज नाही. धन्य ते महान त्यागी बाबा जुमदेवजी. जर महान त्यागी बाबा जुमदेवजी जन्माला आले नसते तर आमच्यासारखे कितीतरी परिवार हे उद्ध्वस्त झालेले असते. आम्ही त्यातलेच होतो. आमच्याही परिवारावर खूप मोठं संकट होतं, खूप मोठं दुःख होतं. आपल्याही परिवारामध्ये कोणाच्या ना कोणाच्या परिवारामध्ये मग कोणाला शारीरिक त्रास असेल, कोणाला मानसिक त्रास असेल, कोणाला काही वाईट व्यसन असेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने आम्ही दुःखी होतो. आपला परिवार सुखी समाधानी करण्यासाठी आम्हाला अशा ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या मानव धर्माची, या परमात्मा एकची माहिती मिळाली, आम्ही या मार्गावर आलो आणि कितीतरी वर्षाचे दुःख काही क्षणामध्ये दूर झाले. या ठिकाणी सांगितलं कोणत्या साहेबांनी, मला जास्त बोलायची गरज पडणार नाही, कारण आमचे उद्घाटक महोदय आहेत, अध्यक्ष महोदयाकडून भरपूर काही शिकायचं आहे, तरी पण काही ना काही आपल्याला बोलावं लागणार आहे. या ठिकाणी त्यांनी खंत व्यक्त केली कोलते साहेबांनी की आपल्याला समाधान मिळालं, परंतु समाधान मिळाल्याच्या नंतर आपली जबाबदारी काय आहे, आपण या मार्गावर येण्याच्या आधी कसे होतो, या मार्गावर आल्यानंतर आम्ही कोणामुळे सुखी समाधानी झालो, कसे झालो, तर पहिल्या दिवसाची आठवण आम्हाला ठेवायची आहे. आपण ठेवतो का याचा विचार प्रत्येकाने करायचा आहे. या ठिकाणी बोलले की आजकाल खूप अशा दुकानदाऱ्या तयार झालेल्या आहेत. वास्तविक मंडळाचे कार्य काय आहे, म्हणजे बाबांचे कार्य काय होते आणि मंडळाचे कार्य काय आहेत या विषयावर कोलते साहेब बोलले, त्यांनी खंतही व्यक्त केली, बरोबर आहे. आजकाल स्वतःच्या स्वार्थासाठी खूप मोठ्या दुकानदाऱ्या निर्माण झालेल्या आहेत. वास्तविक परमात्मा एकच्या नावाखाली कितीतरी संस्था ज्या निर्माण झालेल्या आहेत. आता आम्हालाच प्रश्न पडतो कधी कधी की एखाद्या गाडीवर परमात्मा एक नाव लिहिलेलं असते. म्हणजे माझाही अनुभव सांगतोय मी की आमची जेव्हा मंडळाची गाडी एकदा एका गावातून जात होती, त्या ठिकाणी एक मोटरसायकल उभी होती, त्याच्यावर नाव लिहिलं होतं परमात्मा एक. आम्हाला वाटलं सेवकच आहे आणि तेही गोष्ट गावाचं नाव सांगणं योग्य नाही आहे, नाही तर नाव सांगायला काही हरकत नव्हतं. त्या ठिकाणी आम्ही थांबलो आणि ते सेवक असेल असं आम्हाला वाटलं. तो गाडीवर बसला होता, त्याला आम्ही नमस्कार केला. आता आमच्या मंडळाच्या गाडीवर मोठ्या अक्षरामध्ये नाव लिहिलं आहे, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर. आता तो सेवक जर असता तर त्यांनी नमस्कार केला असता, पण तो फक्त आमच्याकडे पाहतो परंतु काही बोलला नाही. आम्ही त्याला नमस्कार केला, त्याला बोलावलं जवळ, दादा सेवक आहे का? हो म्हणे सेवक आहे. मी समजलं, म्हटलं हा सेवक जरी असेल परंतु आपल्या मंडळाचा नसेल. त्याला विचारलं, म्हटलं कार्य कुठून आहे? त्याने एका अनोळखीत मार्गदर्शकाचं नाव सांगितलं. मग त्याला विचारलं आम्ही एका सेवकाचा परिचय, त्याचं घर कुठं आहे? साहेब म्हणे इथं जवळच आहे. म्हटलं एक काम कर, तू त्यांच्या घरी आम्हाला घेऊन चाल. साहेब म्हणे माझ्या वडिलाला बोलावतो म्हणे. त्याने आपल्या वडिलाला बोलावलं फोन करून. त्याचे वडील आले जवळ. त्याचे वडील दुसऱ्या संस्थेमधून कार्य होते त्यांचे, काही हरकत नाही, पण इथं आमचे राऊत साहेब बसले आहेत शिवदासजी, आणि त्यांच्या रोंगा परिसरामध्ये, म्हणजे मला वाटतं रोंग्यालाच कार्यक्रम असेल, आणि तो सेवक त्या कार्यक्रमाला आला होता. दुसऱ्या संस्थेचा जरी असेल परंतु त्याच्या मुलांनी त्यांना बोलावता बरोबर आला आमच्याजवळ, त्यांनी नमस्कार केला. नमस्कार केला आणि म्हटलं साहेब, अध्यक्ष साहेबाला म्हटलं साहेब चला घरी, चला घरी बसू. म्हणजे त्याला किती आपुलकी होती. मग त्याला विचारलं आम्ही, म्हटलं तुमच्या कार्यक्रमाला आले होते का? हो जी म्हणे. म्हटलं साहेबांनी सगळं विचारलं त्यांना, त्या सेवकाचा परिचय विचारला. साहेब चला ना म्हणे, आधी घरी बसू नंतर जाऊ. आम्ही म्हटलं आम्हाला वेळ नाही आहे, कमी वेळ आहे. जे काही काम होतं त्यांनी करून त्याने आम्हाला सहकार्य केलं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे की नुसतं आपण नावाचे सेवक आहोत की सेवक आहोत याचा विचार आम्हाला सेवकांना सुद्धा करायचा आहे. कारण आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की हा सेवक आहे की नाही आहे, परमात्मा एक आहे की परमात्मा दोन आहे. आता ज्या 2-3 दिवसाच्या आधीची गोष्ट सांगतोय तुम्हाला, 1 ते 1.5 वर्ष 2 वर्ष मार्गात असलेले सेवक साध्या कार्यातले, त्यांनी त्या 26 जानेवारी जो आपला कार्यक्रम आहे मौदा आश्रमला जो पौड दवणेला 26 जानेवारीचा सेवक संमेलन म्हणजे सेवक मेळाव्याचा कार्यक्रम, त्या सेवकांच्या मुलांनी काय केलं, डुप्लिकेट पावत्या छापल्या. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, वर्धमान नगर नागपूर, मौदा आश्रम पाऊरदवणा 26 जानेवारीला होणाऱ्या कार्यक्रमासाठी देणगी. आणि त्यांनी 4 पावत्या बुक छापल्या आणि त्या 4 गावामध्ये वाटल्या. जेव्हा एका सेवकाला वाटलं की म्हणजे मंडळ तर कधी वर्गणी घेत नाही आपल्या 26 जानेवारीच्या कार्यक्रमाला, ही पावती कशी? आणि त्यांनी अध्यक्ष महोदयांना सांगितलं. एका सेवकाने माझ्या व्हॉट्सअपवर पाठवलं आणि मला फोन केला, त्या पावती बुकवर एका प्रिंटिंग प्रेसवाल्याचं ऑफसेटचं नाव होतं आणि ते नाव सुद्धा आमच्याकडच्या परिसरातलं होतं. आणि त्याच्यामुळे त्या सेवकाला डाऊट आलं की म्हणजे मंडळाने जर पावती छापली असती तर या साईडला नसती छापली, तर नागपूर किंवा मौदाला छापली असती. आणि म्हणून त्याला सांगितलं, मी माझ्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच त्या परिसरामध्ये गेलो मी. मी माझ्या पद्धतीने जे काही प्रयत्न करायचे होते केले. शेवटी त्या दोन्ही मुलांना बोलावलं, तर दोन्ही मुलं सापडले. त्यांनी सांगितलं, साहेब आमची परिस्थिती थोडी गरिबीची असल्यामुळे आम्ही हे कामं केले. म्हणजे असे लुबाडणारे लोक आपल्यामधले आहेत. पहा, आज प्रत्येक सेवकाचा अनुभव आहे की आमची परिस्थिती एवढी गरिबीची होती, आज गृहस्थी वर आली. ज्याला सायकल मिळत नव्हती त्याला का बाईक मिळाली, कार मिळाली, सगळं काही मिळालं. परंतु अजूनही काही सेवक की जे मागे आहेत आणि ते त्यांची गृहस्थी वर येत नाही, त्याच्यासाठी नाना तऱ्हेचे ते प्रयत्न करत असतात. पण असे संधी साधू लोकांपासून आपल्याला सावध राहायचं आहे. असेच कार्य काही मार्गदर्शकांनी सुद्धा केले. महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी या परमेश्वराची जी प्राप्ती केली आहे हे आपल्या परिवारासाठी केली आहे. परंतु बाबांना वाटलं की असं कितीतरी दुःखी कष्टी लोक या समाजामध्ये आहेत, त्यांची गृहस्थी वर आली पाहिजे, त्यांची दुःख दूर झाले पाहिजे, म्हणून बाबांनी मंडळ तयार केलं. बाबांनी जर मंडळ तयार केलं नसतं तर आम्ही सेवकच झालो नसतो, आम्ही आमचं कधीतरी आम्ही घाटावर गेलो असतो, आमचं जीवन कधीतरी कधीच्या घाटावर गेलं असतं, सुखी समाधानी झालो नसतो. मग त्या ज्या बाबांना वाटलं की ही कृपा जेव्हा दुःखी कष्टी मानवापर्यंत पोहोचली पाहिजे, परंतु एकट्याचं कार्य नव्हे, कारण कोणताही व्यक्ती जन्माला आला तो एक दिवस जाणार आहे. बाबांची जर वेळ संपल्याच्या नंतर ही कृपा तिथल्या तिथं संपली असती. आणि म्हणून बाबाला वाटलं की ही कृपा शेवटपर्यंत टिकली पाहिजे, या समाजामध्ये दुःखी कष्टी मानव हा सुखी समाधानी झाला पाहिजे. यासाठी बाबांनी त्या परमेश्वराकडून वचन घेतलं, शब्द घेतलाय आणि बाबांनी आपल्या त्यागावर, आपल्या या महान त्यागावर, त्या शब्दावर परमेश्वराला उभं केलं आणि त्या परमेश्वराकडूनही शब्द घेतलं की या दुःखी कष्टी मानवाला बाबा हनुमानजीच्या नावाने जरी फूक मारली, तीर्थ बनवलं किंवा त्यांचं नाव घेतलं तरी त्यांचं दुःख दूर झाले पाहिजेत. आणि ती क्रिया आज सुरू आहे, आजही सुरू आहे. परंतु काय होत आहे तुम्ही पाहताय. आज बाबांनी फक्त एकच मंडळ तयार केलं, कारण बाबांना वाटलं की ही कृपा सांगितलं, आता कोणीतरी सांगितलं की म्हणजे प्रतिमेच्या बाबतीमध्ये की बाबांच्या भावाच्याच परिवारातला अनुभव आहे तो, की जे पैसे वाढवले त्यांनी, तर सेवकांनी सांगितलं की बाबा माझ्याकडे पैसे आज कमी आहे, त्याच्यानंतर वाटल्यास तुम्ही वाढवा. परंतु बाबांच्या भावानी जेव्हा नाही ऐकलं तेव्हाच बाबांना वाटलं की नाही, माझ्या परिवारही ही या कृपेला समोर सांभाळू शकणार नाही.
बाबा हे दूरदृष्टीवादी होते. बाबांना सगळं काही समजत होतं. बाबा हे भगवानच होते. साऱ्या गोष्टी समजत होत्या बाबांना की यापुढे माझा परिवार कसा करेल. आणि म्हणून बाबांनी हे मंडळ किंवा ही कृपा आपल्या परिवारापुरती सीमित ठेवली नाही. बाबांनी मंडळ तयार केलं. या मंडळामध्ये कितीतरी पदाधिकारी कधीही येतील जातील. जशी राज्यघटना आहे, आपलं संविधान आहे, या राज्यघटनेनुसार 5 वर्षांनी 10 वर्षांनी पदाधिकारी बदलतील, परंतु हे बाबाच्या आदेशानुसार कार्य करतील, या दुःखी कष्टी मानवाला जागवण्याचे कार्य करतील. आणि म्हणून बाबांनी ही कृपा आपल्या परिवारापुरती मर्यादित ठेवली नाही किंवा अधिकार हा ते आपल्या परिवाराकडे दिला नाही, या मंडळाला दिला. आणि आज मंडळ तेच कार्य करत आहे. मंडळांतर्गत मार्गदर्शक बनवले. आता त्या मार्गदर्शकांना असं वाटते की जे सेवक माझ्याकडे येतात त्यांना मी बाबांच्या शिकवणीप्रमाणे मार्गदर्शन करतो, परंतु माझ्या शब्दामुळे यांचे दुःख दूर होतात. आणि हाच अहंकार बऱ्याचशा मार्गदर्शकामध्ये निर्माण झालेला आहे. आणि हेच त्यांनी या माध्यमातून सांगितलं सुद्धा आहे. याचे अनुभव सुद्धा सांगतोय अहंकार कसा निर्माण होतोय. एखाद्या पॉम्पलेटमध्ये कोणाचं नाव नसलं तरी पण त्याला एखाद्या मार्गदर्शकाला किंवा सेवकाला अहंकार येतो की माझ्या परिसर. आता अध्यक्ष साहेब नेहमी सांगतात की परिसर किसका होता है, परिसर कुत्तों का होता है, आदमी का नाही. अध्यक्ष साहेब नेहमी सांगतात कोणाचा परिसर आहे हो? या भगवत कार्यामध्ये काही परिसर नाही आहे, सर्व ऑल इंडिया सारखी आहे. बाबा हे फक्त आमच्या पुरतेच मर्यादित नाही आहेत, सर्व समाजाचे, सर्व या दुःखी कष्टी मानवाचे बाबा आहेत. आणि म्हणून त्याही ठिकाणी आपण विरोध करतोय. आता त्या सगळ्या गोष्टी मी सांगणार नाही, वेळ खूप कमी आहे, आपण समजून घ्यायचं आहे. तर एखाद्याचं नाव जरी नसलं तरी त्याला अहंकार येतो की माझं नाव का नाही टाकलं. काही व्यक्ती माझं नाव चाललं पाहिजे म्हणून काही लोकांना डावलण्याचं काम करतात, जाणून नाव डावलण्याचं काम करतात, हेही चुकीचं आहे. आणि समजा नाव डावललं, नाव नाही घेतलं तर आपणालाही वाईट वाटायला नाही पाहिजे. बाबांनी मर्यादा शिकवलेली आहे, बाबांनी प्रेम शिकवलेलं आहे. मग प्रेमाची वागणूक आमच्यामध्ये आहे का याचा विचार प्रत्येकाने करायचा आहे. बाबांनी सांगितलं, आम्ही सायंकाळी प्रार्थनेमध्ये म्हणतो राग आणणे बंद करणे, रोज म्हणतो राग आणणे बंद करणे. मग आपल्याला राग कशाचा पाहिजे? ठीक आहे, आपण शेवटी परिवार आहे, प्रपंच आहे, राग येतो कारण आम्ही मानव आहोत, आमच्यामध्ये तेवढी सहनशीलता नाही, परंतु राग सुद्धा क्षणिक पाहिजे, जास्त वेळ नको. कारण राग ही आग आणि राग आणि आग एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. जशी आग क्षणामध्ये घर असो परिवार असो उद्ध्वस्त करून टाकते, तसं राग सुद्धा माणसाला उद्ध्वस्त करतोय. रागामुळे कितीतरी मर्डर झालेले आहेत, रागामुळे सोडचिठ्ठ्या झालेल्या आहेत. आणि म्हणून बाबांनी सांगितलंय की राग आणू नये की आणि कुणाचा विरोधही करू नये. विरोध विचाराचा करायचा आहे, तात्पुरता, पटलं तर ठीक, नाही पटलं सोडून द्यायचं आहे, परंतु राग हा मनामध्ये ठेवायचा नाही. आणि म्हणून असं अहंकार आपण करू नये. या अहंकारापायी आज कितीतरी संस्था निर्माण झालेल्या आहेत. त्या मार्गदर्शकांना वाटते की माझ्यामुळे दुःख दूर होते आणि मंडळाचे पदाधिकारी मला मंचावर बोलवत नाही. काही मार्गदर्शक पाहतो आम्ही खाली बसले राहतात, त्यांना वाटते की नाही माझे नाव घेऊन मंचावर बोलवलं पाहिजे.
तोही अहंकार. काही लोक माझी फोटो आली पाहिजे म्हणून समोर पहिल्या लाईनमध्ये बसतात. मी मार्गदर्शक मंडळींना विनंती करतोय, माफी मागतोय की त्यांनी नाराज होऊ नये. कारण मार्गदर्शकांची सुद्धा काही मार्गदर्शक असे पाहतोय आम्ही की जेव्हा साधं जेवण जरी करायचं असेल कार्यक्रम संपल्याच्या नंतर मंडळाचे पदाधिकारी उभे राहतात, पहिले ते खुर्च्या सगळ्या पॅक करून देतात. असे बऱ्याच ठिकाणी आम्हाला थांबावं लागते. आम्हाला वाईट वाटत नाही, कारण हा कटंगी जवळच आहे. कटंगीमध्ये आम्ही रात्री 10 वाजता जेवण केलो साहेब. आम्ही बिना जेवण केले नाही जाऊ शकतो, परंतु सेवक किंवा मार्गदर्शक मंडळी, आयोजक मंडळी नाराज होतात आणि म्हणून आम्ही थांबतो. आम्हाला कुठं बसवलं जेवायला त्याचा काही प्रश्न नाही आहे, आम्ही नाराज होत नाही, आम्ही उपाशी जायला काही हरकत नाही आहे. परंतु मर्यादा, बाबांनी जी मर्यादा शिकवली, खरंच आम्ही मर्यादेमध्ये आहो का याचा विचार करायचा आहे. कोणी फोटो आली पाहिजे, माझी फोटो समोर आली पाहिजे म्हणून फक्त पदाधिकारी नसेल तरी समोरच्या लाईनमध्ये येऊन बसतो. आणि ज्या मान्यवरांना आम्ही प्रमुख मान्यवर विशेष अतिथी म्हणून आम्ही बोलवतो, अहो गावचा सरपंच असेल तरी विशेष आहे, आमचे मार्गदर्शक मंडळी तर नेहमीच बसतात ना, रोजच स्टेज भेटतोय. मग समजा या अशा कार्यक्रमामध्ये आम्ही मागे बसलो तर आमचं काय कमीपणा होणार आहे? मग समजा काही पदाधिकारी आहेत, गावातले सरपंच आहेत, जे जनप्रतिनिधी आहेत, आम्ही त्यांना जर समोर बसू दिलं तर काय बिघडते? पण असं जर माझ्यासारख्या माणसाने जर बोललं तर काही लोकांना वाईट वाटते आणि म्हणून हा विषय मी जास्ती लांबवणार नाही. पण समजायचं आपली दिशाभूल कशी होत आहे समजायचं आहे. याही परिसरामध्ये बरेच संस्था निर्माण झालेल्या असतील, कशासाठी? फक्त स्वतःचं पोट भरण्यासाठी किंवा माझं नाव मोठं झालं पाहिजे, माझ्या नावाने ओळखलं पाहिजे यासाठी. हो, तुम्हाला माहित आहे की बाबाही गुरुमार्गी होते आणि सगळ्यांना माहित आहे की बाबाचे गुरु यादवरावजी महाराज दापेवाड्याचे. असा कोणता शिष्य आहे हो की ज्या शिष्याला गुरुच्या दर्शनाने मुक्ती मिळत? आज महानत्यागी बाबा जुमदेवजी आहेत की त्यांना त्यांचे गुरु जे यादवरावजी महाराज की यांना मोक्ष मिळत नव्हता, मुक्ती मिळत नव्हती, काठीवर पडलेले होते. परंतु त्यांना माहीत झालं की जे नागपूरला महानत्यागी बाबा जुमदेवजी आहे की त्यांनी महान त्याग केलेला आहे, तर त्यांच्या दर्शनानेच मला मुक्ती मिळेल. कोणता शिष्य आहे असा, कोणता सेवक आहे? परंतु बाबा जुमदेवजी आहेत. परंतु बाबा जुमदेवजी सर्वसाधारण व्यक्ती नाही आहेत. आपल्याला विचार करायचा आहे आणि बाबांच्या परिवारातलाच अनुभव आपल्याला जर डोळ्यासमोर ठेवायचं झालं तर तुम्हाला माहित आहे बाबांच्या एका पुतण्याने एक संस्था निर्माण केली. कशासाठी हो? हा कार्यक्रम लाईव्ह आहे, सगळे लोक पाहतातही. या ठिकाणी आमचे एक बावनकुळेजी मार्गदर्शक आहेत नागपूरचे, आज आले नाही. ते सांगतात नेहमी की नुसतं त्या परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर जे नाव होतं बाबांच्या फोटोवर, ते नाव मिटवायसाठी त्यांना बोलावलं गेलं, नाव मिटवू शकले नाही. म्हणजे कृपा कशी असेल?
बाबांच्या परिवाराच्या बाबतीमध्ये बोलणं योग्य नाही आहे, तरी पण काही गोष्टी बोलाव्या लागतात, कारण बाबाचे एकुलते एक चिरंजीव, तरी पण त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी जेव्हा दुसरी संस्था निर्माण केली, मग बाबांचे नाव त्यांचा परिवार करतो की सेवक करतात याचा विचारही आपल्याला करायचा आहे. पण आपल्यापैकीच काही लोक तशा गोष्टींना साथ देतात, सहकार्य करतात, बऱ्याच गोष्टी आहेत. आज बाबांच्या परिवारामधलं जर विचार करायला गेलं की बाबांच्या परिवारामध्ये बाबांनी जेव्हा विधी सुरू केली, त्या विधी सुरू करत असताना 21व्या दिवशी परमेश्वराने बाबांची परीक्षा घेतली की ज्या बाबांच्या भावाच्या मुलीवर, त्या मुलीवर जेव्हा अंगभर फोडं आलते, रक्त पूर वाहत होतं, ते परीक्षा होती बाबाची. आणि त्या परीक्षेमध्ये बाबा पास झाले, बाबा डगमगले नाही. बाबांनाही वाटलं आधी की बाबा खरंच हनुमानजीची जे विधी आहे हे करणं जेव्हा कठीण आहे म्हणतात, आणि आज एवढा मोठा प्रसंग या मुलीवर आलाय, खरंच हे विधी मी करू शकेन का, हा प्रश्न थोडासा निर्माण झाला. परंतु बाबा डगमगले नाही. शेवटी त्या परमेश्वराला सांगितलं बाबांनी आणि त्या मुलीचे दुःख दुसऱ्या दिवशीच दूर झाले. मग ज्या मुलीवर पहिली प्रक्रिया झाली म्हणायला काय हरकत नाही, पहिला प्रयोग झाला म्हणायला काय हरकत नाही, किंवा पहिली परीक्षा जेव्हा परमेश्वराने घेतली, आज त्या मुलीची अवस्था कशी आहे तुम्हाला माहीत आहे. आज मानवधर्म माणुसकी शिकवते. अध्यक्ष साहेब या विषयावर बरेच काही बोलणार आहेत, परंतु थोडक्यामध्ये मलाही सांगावं लागणार आहे की जेव्हा आम्ही माणुसकी शिकवतो या मानव धर्मामध्ये, मग आमच्यामध्ये माणुसकी आहे का? मग बाबाच्या परिवारामधली मुलगी, आज त्या मुलीचं परिस्थिती काय आहे? मी मागे युट्यूबला पाहिलं आहे, याच्या आधी एकदा मौदा आश्रमला सुद्धा ती बाई आली होती. आता काही संधी साधू लोकांनी या 6 महिन्याच्या आधी त्या बाईला तर भवनामध्ये चर्चा बैठकीमध्ये पाठवलं. ती बाई स्टेजवर आली, नमस्कार घेतला आणि म्हणजे नुसतं परिचय करण्यासाठी. आता एवढे दिवस कुठं होती माहीत नाही, परंतु जाणून बुजून काही लोक त्या स्टेजवर पाठवतात की कुठेतरी परिवार समोर आला पाहिजे म्हणून. आज त्या बाईला मग परिवार जर समोर यायचा आहे, त्या परिवाराने त्या बाईला साथ दिलं पाहिजे. आज त्या बाईचे मुलं कुठे आहेत काय कुणाला माहीत नाही, सगळं अस्ताव्यस्त, कुठं फोटो नाही, काही नाही. आज वाईट व्यसनं लागलेले आहेत. आणि ती बाई आता त्या बुट्टीबोरीच्या एका ज्याला आश्रम म्हणतो आपण, त्या आश्रमामध्ये आश्रय घेतला आहे. एका बाबाचा पुतना म्हणजे भावाचा मुलगा, आता ते म्हणतात की बाबांचं आम्ही केलं, आमचे बाबा आम्ही मंडळ स्थापन केलं म्हणणारे लोक मग दुसरी संस्था का निर्माण करावी लागली? आज केली तर केली, कोणत्या सेवकांना हिशोब देत नाही, देतात का? नाही. आजीवन ट्रस्टी आहेत त्याच्यामध्ये, सगळं फक्त कमाई घेत करतात आणि स्वतःचा प्रपंच चालवतात. काय प्रगती केली हो? आज त्यांच्यानंतर मंडळाचे जे कार्य सुरू आहे, मंडळामध्ये किती त्या आश्रमाचा जेवढा विकास कामं होत आहेत, भवनाची दुरुस्ती होत आहे, हे आपण डोळ्यांनी पाहतोय. दुसरा भाऊ आहे, आता त्याही भावाचं उदाहरण मला देणं गरजेचं वाटते, कारण की सर्वांना माहीत आहे की जो मुलगा 3 महिन्याचं आयुष्य घेऊन आला हो, फक्त 3 महिन्याचं, त्याला बाबांनी जीवदान दिलं.
जीवदान दिलं, आजही तो मुलगा जिवंत आहे. परंतु अहंकार शेवटी निर्माण झाला की मी माझ्या बाबाच्या भावाचा मुलगा, बाबा आमचे, मग माझाही मान सन्मान झाला पाहिजे, माझा सत्कार झाला पाहिजे, प्रत्येक मंडळवाल्याने मला विचारलं पाहिजे, मला मंडळाचा आदेश मला मान्य नाही असंही बोलले ते भवनामध्ये, बैठकीमध्ये तुम्ही ऐकलं असाल. हा एक प्रकारचा अहंकार मानायला काही हरकत नाही, पण तो अहंकार कुठे जातो? आज त्यांनी सुद्धा एक संस्था निर्माण केली आहे, लोककल्याण संस्था, माहीत असेल तुम्हाला. पण स्वतःचं कल्याण करा आधी, स्वतःचं कल्याण करण्यासाठीच या संस्था निर्माण करतात, काही लोकांचं कल्याण नाही करत. परंतु असे लोकांना आमचेच पदाधिकारी असतील किंवा सेवक असतील, मार्गदर्शक असतील, हे लोक साथ देतात. म्हणजे चाललंय कुठं, आपण कुठं चाललोय? खरंच आपण लोकांना जागवण्याचं कार्य करतो का? आणि लोकांना जर जागवण्याचं कार्य करत असू तर स्वतःही जागावं लागेल. मग जागलोय का आम्ही? नाही जागलो. तर या असा अहंकार आणणाऱ्या लोकांपासून आपल्याला सावध राहायचं आहे. त्याला वाटायला पाहिजे की मी 3 महिन्याचं आयुष्य घेऊन आलो, आज बाबांनी मला जगवलं, आज मी जिवंत आहे. दुसरं एक त्यांच्या बाबतीमध्ये उदाहरण देतोय मी की आम्हालाही प्रश्न पडायचा आहे की नावासहित सांगतोय मी तुम्हाला की त्याचं नाव अशोक, बाबांचे पुतणे अशोक नंदनवार हे फोटोचं स्वागत करतील. हे जेव्हा आम्ही कार्यक्रमामध्ये पाहायचो तर आम्हाला प्रश्न पडायचा की बाबाचे पुतणे म्हणजे कोण? मग सांगायचे कोणीतरी सेवक, नाही बाबांच्या भावाचा मुलगा. म्हणजे बाबांच्या भावाचा मुलगा मग नंदनवार कसा? बाबा तर ठुपरीकर होते. खूप दिवस आम्हाला त्याचं उत्तर मिळालं नाही, परंतु एकदा उत्तर मिळालं आम्हाला. आम्ही साहेबांनी, अध्यक्ष साहेबांनी विचारलंय, साहेबांनी म्हटलं नाही, काही कारणास्तव त्याचं नाव बदलवलं गेलं. पण आता आम्हाला माहीत झालं की नाव का बदलवण्यात आलं. आणि तुम्हाला बऱ्याच लोकांना माहीत नसेल, बऱ्याच लोकांना माहीत नसेल की बाबांच्या पुतणे असून त्याचं नाव दुसरं काय, कदाचित का बदललं गेलं हे तुम्हाला माहीत नसेल, पण आज तुम्ही नक्की तुम्हाला माहीत होऊ शकते की त्या बाबांनी, तुम्हाला माहीत आहे की बाबा हे ठेकेदारीचे काम करत होते, बरोबर आहे. आणि ठेकेदार त्या नहराची ठेकेदारी मिळाली, त्याही ठिकाणी बाबांना बेईमानी वाटली आणि म्हणून बाबांनी त्या ठेकेदारी सोडली, बरोबर आहे. म्हणजे बाबांना बेईमानी आवडत नव्हती. पण बाबांच्या पुतण्या आज ठेकेदार होते, तुमच्या मानवधर्म परिचय पुस्तकमध्ये लिहिलेलं आहे, तेवढं मंडळाचं काम सुद्धा त्यांना मिळालेलं होतं, बरोबर आहे. भवनाचं सुद्धा काम त्यांच्याकडे होतं आणि त्या भवनाच्या कामामध्ये काय केलं ते माहीत नाही, पण तुम्हाला आमच्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहे, सांगतोय मी की ते कोषाध्यक्ष पदावर होते आणि कोषाध्यक्ष पदावरून मंडळास अडचणीत आणण्या कारणास्तव त्यांना पदावरून काढण्यात आलं. आमच्याकडे पुरावे आहेत त्याचे. म्हणजेच संस्थेला जेव्हा अडचणीत आणल्यामुळे त्यांना पदावरून जेव्हा काढण्यात येते म्हणजेच त्यांनी बेईमानी केली हे सिद्ध होईल. आणि म्हणून बाबांना माहीत होतं की माझाही जरी परिवार असेल तरी पण समोर बेईमानी करू शकतो, आणि म्हणून बाबांनी त्या लोकांना समोर आणलं नाही असं म्हणायला काही हरकत नाही. किंवा ठुपरीकर परिवाराचं नाव बदनाम होऊ नये आणि यासाठीच तो नाव कदाचित त्यांना बदलवा लागलं असेल, असं माझं वैयक्तिक मत आहे. आपण समजू शकता, बरोबर आहे डॉक्टर साहेब?
तर असे आज आपल्यामध्ये बरेचसे पदाधिकारी आहेत. आता पदाधिकारी तुम्हाला माहित आहे हो, वेळ खूप झाली आहे, जास्तीचं बोलणं योग्य नाही आहे. बाकी सर्व समजदार आहात, कारण आमचे सहसचिव साहेब आहेत, उद्घाटक तेही बोलतील, अध्यक्ष साहेबांकडून खूप काही शिकायचं आहे. सर्वात आधी इथले जे आयोजक मंडळी आहे त्यांना खूप मी धन्यवाद देतो आहे की या मध्य प्रदेश लागून आहे आणि आपण जे कार्य करता बाबांच्या आदेशाचे किंवा मंडळांतर्गत सर्व मार्गदर्शक मंडळांना मी तर धन्यवाद देतो आहे की खरंच परिसर इकडचा खूप सुंदर आहे, छान आहे. बाबांचं कार्य, मंडळाच्या कार्याला सुद्धा तुम्ही पुढे नेत आहात आणि अशाच कार्यक्रमाच्या माध्यमातून दुःखी कष्टी लोकांना जागवण्याचं काम करता. अशा सर्व या परिसरातील मार्गदर्शक मंडळी यांना मी धन्यवाद देतोय, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय. आणि पुन्हा सूत्रसंचालन करणारे सन्माननीय आमचे मार्गदर्शक संतोषजी चौधरी साहेब, पुन्हा यांच्या रात्रीला कार्यक्रम आहेच आणि त्यांच्याकडून एक आपल्याला खूप काही अनुभव आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांचे सहसूत्रसंचालन करणारे पंकजदादा देवारे यांना सुद्धा मी एक शुभेच्छा देतोय. आम्हाला बोलावलं त्या ठिकाणी, मंडळाचा मान सन्मान केला आहे आणि बोलताना माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, आपण सर्व समजदार आहात. वेळेअभावी जे काही वेडेवाकडे बोललो असेल आपण गोड करून घ्यावं आणि बाबांनी दिलेले जे तत्वशब्द नियम आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करण्याचा प्रयत्न करावा. मी सुद्धा माझ्या जीवात जीव असेपर्यंत बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाने वागण्याचा प्रयत्न करेन. पदावर असो नसो, मंडळाला नेहमी सहकार्य करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन आणि परमेश्वरालाही विनंती करतो की बाबा परमेश्वरी।